सरकार आर्थिक अडचणीत आहे. सरकार मदतीचं सोंग करत आहे. सरकार मदत करेल असं वाटत नाही. करायची असती तर आतापर्यंत जाहीर केली असती. आम्ही सरकारकडे मागणी केली आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती खरडून गेलेली आहे त्याला सरकारनं शासनाच्या पैशानं त्या जमिनी पूर्ववत करून द्याव्या. बोलवायला पाहिजे, कारण हे भूतो न भविष्यती असा महापूर महाराष्ट्रामध्ये आपण अनुभवतो नाही आहे.
शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता की पंजाब सरकारने हेक्टरी 50,000 रुपये दिले, अजून का देत नाही? त्यावर अजित पवार म्हणतात की पैशाचं ढोंग करता येत नाही. मला असं वाटतं की सरकार एवढं हतबल झालंय का?
नाही, सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि जो वायफळ खर्च सरकार करत आहे अनेक प्रकल्पांवर, त्याची गरज नाही आहे. त्यामुळं आज सरकारलाच देणं एवढं झालंय की आता पैसे उभे जरी करायचं म्हटलं तरी त्यांच्या नाकेनऊ यायला लागले.